भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रभाग क्रमांक एकोणीस मधून भरपूर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार आहे, तर आपल्या प्रभागामध्ये कसा उमेदवार पाहिजे? जातीवाद करणारा, राजकारण करणारा की समाजसेवा करणारा?
आपल्या प्रभागामध्ये ना जातीवाद करणारा पाहिजे ना कुठले हे करणारा पाहिजे, सुशिक्षित आणि काम करणारा उमेदवार पाहिजे आपल्याकडे. आपला हा N I B M road सुशिक्षित आणि स्टँडर्ड एरिया आहे, तर जो कोणी उमेदवार निवडून येईल त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे. रस्ते, ट्रॅफिकची सुविधा आणि सुसंस्कृत पाहिजे, तो उमेदवार खरा उमेदवार आहे.
भाऊ, आपल्या भागामध्ये आतापर्यंत विकास झालेला आहे का? आणि आपल्या हा जो भाग आहे N I B M, Jyoti Chowk वगैरे हा जो भाग आहे, हा सध्या वाहतूक कोंडीने खूप या भागातील लोकही त्रस्त आहे. तर आपण काय सांगाल या उमेदवारांना की या ट्रॅफिक समस्येबद्दल आपल्या काय भूमिका आहेत आणि आपण या उमेदवारांना काय संदेश देणार?
वाहतुकीसाठी या प्रभागातील पहिले नगरसेविका होती नंदा लोणकर, त्याचबरोबर त्यांचे पती नारायण लोणकर हे वाहतुकीसाठी इकडे खूप प्रयत्न करायचे. रस्त्याचं रोड वायडिंग असेल, चॅम्पर कटिंग असेल, त्यांनी खूप सहकार्य केलं आहे. तसंच आम्ही बी सोसायटी किंवा चेअरमनमार्फत आम्ही पण त्यांना खूप सहकार्य केलं आहे. त्यांचं काम देखील चांगलं आहे. जे इतर नगरसेवक नाही त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
याच्या व्यतिरिक्त भाऊ, ट्रॅफिक, रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय विकास व्हायला पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
नाही, इकडे तसं तर सर्व गोष्टी आहेत. जागेअभावी या आहे, हेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे वाहतुकीचा. ट्रॅफिकची समस्या खूप आहेत, त्याच्यासाठीच येणाऱ्या नगरसेवकांनी प्रयत्न केले पाहिजे एवढीच आमची भूमिका आहे की त्यांनी वाहतूक सुरक्षित केली पाहिजे, सुरळीत केली पाहिजे.
या भागातील नागरिकांचं असं मत की या भागामध्ये विकास झालेला आहे, परंतु सध्या जी वाहतूक कोंडी होत आहे या वाहतुकी कोंडीसाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि कशा पद्धतीने ही वाहतूक कोंडी सुरळीत होईल असं ह्या भागातील मतदारांचं मत आहे. SATARK MAHARASHTRA NEWS, Pune.